तुम्हाला माहिती आहे का Bhavno की प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक लँग्वेजमध्ये एक कुणी न कुणी क्रिएटर आहे. जसं की तमिळमध्ये जर गेलं तर त्यांच्या लोकल लँग्वेजमध्ये, तेलुगूमध्ये, प्रत्येक लँग्वेजमध्ये कुणी न कुणी एक क्रिएटर आहे आणि तो एक उच्च दर्जाचा क्रिएटर बनलेला आहे. तर महाराष्ट्राचा असं कोणताच नाही. तुम्हाला एक तुमच्या माहिती करता सांगतो की तमिळनाडूमध्येच म्हणजे पी व्ही एस किंग एक टॉप लेवलला एक गेमर आहे, तो एक क्रिएटर आहे भाई, तो एकदम उच्च लेवलचा क्रिएटर आहे. पण महाराष्ट्रात असा पण प्लेअर आहे का? हा तुम्हाला ना आम्हाला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न Bhavno किंवा आपल्या महाराष्ट्राचा मराठी भाषेचा एक कोणीच पुढे नेलं नाही. आणि हे मी करणार आहे Bhavno, एक मराठी प्लेअरला पुढे न्यायचं म्हणले, एक मराठी क्रिएटरला पुढे जायचं असं तर मराठी माणसाला सपोर्ट करणं गरजेचं Bhavno. मराठी जर कम्युनिटी जर पुढे नेणार असेल तर फक्त मराठी माणूसच नेऊ शकतो, बाकी कोणीच नाही भावनो. म्हणून तुमचा साथ आणि आपल्या सगळ्यांच्या जोडीनं तर मराठी क्रिएटर पुढे जाऊ शकतो Bhavno. तर मराठी माणसाला सपोर्ट करा, त्याला एकदम कोणता क्रिएटर असतो त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. हे सगळं तुमच्याच हातात लागतं Bhavno, बाकी काही विषय नाही. जय महाराष्ट्र Bhavno.